स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण गेले 2 दिवस लसावी मसावी या घटकातील काही बेसिक कन्सेप्ट समजून घेतले होते. आज आपण लसावी मसावी या घटकावर स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाणारे विविध नमुन्याचे प्रश्न पाहणार आहोत. त्यातला पहिला नमुना आपल्यासमोर असा आहे, जर दोन संख्यांचा लसावी व मसावी आपल्याला दिला असेल, उदाहरणामध्ये आपल्याला दोन संख्यांचा लसावी त्याचबरोबर मसावी दिलेला असतो आणि त्या ज्या दोन संख्यांचा तो लसावी आहे मसावी आहे त्या तीपैकी एक संख्या आपल्याला दिलेली असते आणि त्या संख्येची जोडीदार दुसरी संख्या आपल्याला शोधून काढायची असते. अशा प्रकारचं नमुना उदाहरण आपल्यासमोर परीक्षेत आल्यानंतर ते कसं सोडवायचं, आपण जे अभ्यासलेले गुणधर्म आहेत त्या कुठल्या गुणधर्माचा इथे उपयोग करायचा ते आपण पाहणार आहोत. चला तर पाहूया. जर दोन संख्यांचा लसावी 240 व मसावी 8 आहे, त्यापैकी एक संख्या 48 असेल तर दुसरी संख्या कोणती? पर्याय आहे 56, 32, 42 आणि 40. मित्रांनो बघा, नमुना मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला इथं काय दिलंय, लसावी दिलाय, दिलाय, मसावी दिलाय, दिलाय. त्या दोन संख्यापैकी एक संख्या दिली आहे 48 दिले. मग इथं आपण कुठला गुणधर्म वापरू शकतो, तर गुणधर्म आपण असं वापरू शकतो, लसावी गुणुले मसावी. आता हे लिहिण्यात वेळ तुम्ही परीक्षेत घालू नका. लसावी गुणुले मसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार किंवा पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या असं सुद्धा म्हणू शकता आपण. मग आपल्याला इथं लसावी दिला, लसावीची आपण इथं किंमत ठेवूया 240. जमतंय ना एवढं? जमतंय. मसावीची किंमत आपल्याला दिली आहे ती इथं ठेवूया 8. जमेल? जमतंय. आणि त्या दोन संख्यापैकी आपल्याला एक संख्या दिलेली आहे ती कोणती आहे, 48. आता दुसरी संख्या आपल्याला दिलेलीच नाही, त्या दुसऱ्या संख्येच्या ठिकाणी आपण प्रश्नचिन्ह लिहूया किंवा काहीतरी एक्स असं लिहूया. आता या दोन संख्यांचा गुणाकार आणि या दोन संख्यांचा गुणाकार असं आपलं समीकरण झाले. आपल्याला याची किंमत काढायची आहे. याची किंमत काढण्यासाठी आपण पक्षांतर शिकलेलो आहोत. हे एक्स इथंच ठेवूया बाजूला आणि 240 गुणिले 8 भागिले 48, हे 48 इथं याच्याबरोबर गुणाकाराच्या क्रियेत आहे, त्याला आपण इकडल्या बाजूला आणत असताना त्याची क्रिया बदलायची आहे, त्याला भागाकार करायचा आहे. भागाकाराच्या रूपात केलं, 8 एके 8, 8 6 48, खाली 6 आलं, वर 240 आहे, 6 1 6, 6 चौक 24, 6 ने 0 भागला 0 आलं. म्हणजे त्या दोन संख्यापैकी दुसरी संख्या ही निश्चितपणे 40 असणार आहे. पर्याय आपल्याला दिलेला आहे, पर्याय क्रमांक 4 हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक आहे.
यानंतर आपल्यासमोर दुसरं गणित आहे किंवा दुसरं उदाहरण आहे मित्रांनो. गणित वाचतोय. जर दोन संख्यांचा लसावी 228 व मसावी 38 आहे, त्यापैकी एक संख्या 114 असेल तर दुसरी संख्या कोणती, अशा प्रकारचं उदाहरण आहे. आणि आपल्याला त्यासाठी पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे 57, दुसरा पर्याय आहे 76, तिसरा पर्याय आहे 95 आणि चौथा पर्याय यापैकी. विद्यार्थी मित्रांनो, आपण यापूर्वी एक उदाहरण पाहिलं होतं आणि त्या उदाहरणात आपण असं सांगितलं होतं, जर दोन संख्यांचा लसावी आणि मसावी दिला असेल आणि त्या जोडीतली एक संख्या दिली असेल तर ते गणित कसं सोडवायचं? लसावी आणि मसावीचा गुणाकार बरोबर दोन संख्यांचा गुणाकार या पद्धतीने सोडवायचं. आता पण आपण त्याच पद्धतीने सोडवूया. लसावी गुणिले मसावी हे सूत्र न लिहिता डायरेक्ट संख्या लिहून करूया. 228 गुणिले 38 म्हणजेच लसावी गुणिले मसावी केला बरोबर दोन संख्यांचा गुणाकार. आता दोन संख्यांच्या गुणाकाराला आपल्याला दोन संख्या माहित नाहीत, फक्त एक संख्या माहित आहे, त्या एक संख्येची किंमत लिहिली. आता इथं प्रश्नचिन्ह लिहा किंवा एक्स लिहा आणि मग याची किंमत आपल्याला काढायची आहे. या दोन्हीमध्ये गुणाकाराची क्रिया आहे. जर याला इकडे आणलं तर हे एकटं इकडे राहणार आहे आणि ह्याची किंमत निघणार आहे. याला इकडं आणायचं म्हटल्यानंतर या दोघांमध्ये जी क्रिया आहे त्याच्या उलट क्रिया त्याला इकडे आणून करावी लागते. मग या दोघांमध्ये गुणाकाराची क्रिया आहे, जर त्याला आपण इकडे आणायचं म्हटलं तर क्रिया होणार आहे भागाकाराची आणि बरोबर हे प्रश्नचिन्ह किंवा आपण एक्स मानला असेल तर एक्स. आता संख्या बघितल्यानंतर खूप मोठ्या संख्या आहेत, पाडापाठ नाही असं वाटत असेल, पण जर तुमच्याकडे सेन्स ऑफ ह्युमर असेल, हजरजबाबपणा असेल तर लक्षात येतंय. 100ला 200 आहे, 14ला 28 आहे, म्हणजे 114 1 114 228 हा त्याच्यात पाड्यात 2 नंबर येईल. आणि 38 गुणिले 2 32 16ला 1 हा 4 बेत्रिक 6 आणि 1 7 76 अशा प्रकारचा पर्याय क्रमांक 2 हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक आहे. परत एकदा हे उदाहरण नीट समजून घ्या. ज्यावेळेस दोन संख्यांचा लसावी दिलेला असेल, मसावी दिलेला असेल आणि त्या दोन संख्यापैकी एक संख्या दिली असेल तर निश्चितपणे समीकरण असं मांडायचं, लसावी गुणिले मसावी. लसावी येतं 228 आहे, गुणिले मसावी 38 केला आणि बरोबर दोन संख्यांचा गुणाकार. पहिली संख्या आपल्याला माहित आहे ती 114 लिहिली आणि दुसरी संख्या माहित नाही तिथं ब्लँक ठेवलं किंवा त्याला प्रश्नचिन्ह लिहिलं किंवा तिथं एक्स मानलं आणि मग एक्स ची किंमत काढण्यासाठी हे 114 या एक्स बरोबर गुणाकाराच्या क्रियेत आहे, ते इकडं आणल्यानंतर भागाकाराच्या क्रियेत येणार. 228 गुणिले 38 भागिले 114. 228 आणि 114 मध्ये भाग जातोय, हे थोड्याशा निरीक्षणानं लक्षात येतंय. 114 आणि 228 ला भागलं, भागाकार आला 2 आणि या 2चा 38चा गुणाकार केला, गुणाकार आला 76. अशा प्रकारे या जोडीतली लसावी आणि मसावी दिल्यानंतर एक संख्या दिली असेल तर दुसरी संख्या आपण अशा पद्धतीने शोधू शकतो. यानंतर आपण दुसरा नमुना पाहणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, आपण आता दुसरा नमुना पाहतोय. दुसरा नमुना अशा स्वरूपाचा असतो, दोन संख्यांचा गुणाकार दिलेला असतो, त्याचबरोबर मसावी किंवा लसावी हे काहीतरी दिलेलं असणार आहे आणि विचारला असेल, समजा मसावी दिला असेल तर लसावी विचारणार आणि लसावी दिला असेल तर मसावी विचारणार, अशा स्वरूपाचे गणित असतात. मग आपण एक पहिलं गणित पाहूया. या ठिकाणी दोन संख्यांचा गुणाकार 3174 असून, आता इथं दिल्याप्रमाणे बघा, दोन संख्यांचा गुणाकार दिला मित्रांनो, गुणाकार आहे 3174 आणि त्यांचा मसावी आहे 23. इथं सांगितल्याप्रमाणे गुणाकार दिलाय, मसावी दिलाय आणि निश्चितपणे मसावी दिला असेल तर लसावी विचारणार आणि लसावी दिला असेल तर मसावी विचारणार, उलट. तर त्या दोन संख्यांचा लसावी, त्या दोन संख्यांचा लसावी किती, अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. आता मग हे उदाहरण सोडवायचं कसं, तर आपण जो मगा गुणधर्म वापरला किंवा जो मगा सूत्र वापरलं, जे मगा नियम वापरला, त्याच नियमाच्या आधारे हे पण गणित सुटतंय. मसावी गुणुले लसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार, हे आपण मगा बघितलं होतं. आता आपल्याला दिलेल्या किमती, उदाहरणामध्ये दिलेल्या किमती या समीकरणामध्ये आपण ठेवून पाहूया. मसावीची किंमत दिलेली आहे आपल्याला 23, लसावीची किंमत दिली नाही, प्रश्नचिन्ह मानू किंवा लसावीच ठेवूया. दोन संख्यांचा गुणाकार दिलाय, डायरेक्ट दोन संख्यांचा गुणाकार दिलाय 3174 आणि मग विचारलंय लसावी, लसावी माहित नाही, लसावी माहित करून घ्यायचं आहे. त्या लसावीची किंमत माहित करून घ्यायची असेल तर याला एकटं पाडावं लागेल किंवा याला एकटं ठेवावं लागेल आणि याला एकटं ठेवायचं म्हणल्यानंतर या 23ला इकडे न्यावं लागेल आणि मग या 23ला इकडे न्यायचं असेल तर या दोघांमध्ये जी क्रिया आहे त्याच्या उलट क्रिया इकडे करावी लागेल. मग इथं गुणाकाराची क्रिया आहे तर इकडे नेल्यानंतर त्या दोघांमध्ये भागाकाराची क्रिया होईल, म्हणजेच लसावी बरोबर 3174 भागिले 23, 23 1 23, 23 1 23, भाग गेला एकचा, बाकी उरली 8, 8 आणि 7 87 झालं. 23च्या पाड्यात 87 नाही, 23 दोन्ही 46, 23 त्रिक 69, 23च्या पाड्यातून 87 मधून 69 वजा केले, 17तनं 9 गेले 8 उरले, 8तून 7 गेले 18 उरले, 18च्या पुढे ते 4 घेतले आणि 23च्या पाड्यात 8 नंबरला 184 आहे म्हणून 8चा भाग बसला आणि मग यानुसार लसावी आला आपला 138. परत एकदा समजून घ्या, उदाहरणामध्ये आपल्याला त्या दोन संख्यांचा गुणाकार दिलाय, त्या दोन संख्यांचा मसावी दिलाय आणि त्या दोन संख्यांचा लसावी किती असं विचारले. मग आपल्याला जो गुणधर्म माहित आहे, आपल्याला जो नियम माहित आहे त्यानुसार मसावी गुणिले लसावी, मसावी गुणिले लसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार. आता दोन संख्यांचा गुणाकार ऑलरेडी दिलेला आहे, दोन संख्या माहित करून घ्यायची गरज नाही. मसावी आणि लसावी यातली लसावीची किंमत दिली आहे आणि मग लसावीच्या किमतीनं जर या दोन संख्येच्या गुणाकाराला भागलं तर येणारं उत्तर हे लसावीच असतं आणि त्याप्रमाणे आपलं या ठिकाणी 138 हे उत्तर आले आणि पर्याय क्रमांक 3 हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक आहे. यानंतर आपल्यासमोर दुसरं उदाहरण आहे. दोन संख्यांचा गुणाकार 3456 असून दोन संख्यांचा गुणाकार दिलाय, त्यांचा लसावी 144, इथं लसावी दिलाय, मग विचारलं काय असणार आहे? मसावी. बघू काय विचारले. लसावी 144 आहे तर त्या दोन संख्यांचा मसावी किती? आणि मग हे उदाहरण सोडवताना आपल्याला माहित आहे दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी. मग आपण ते सूत्र लिहू किंवा समीकरण लिहू, लसावी गुणिले मसावी. यांचा क्रम कोणताही लिहिला तर चालेल, हे इकडं किंवा हे इकडं लिहिलं तरी चालतंय. दोन संख्यांचा गुणाकार हे याच पद्धतीने असावा असं नाही, म्हणजे हा क्रम असा असेल किंवा असा असेल किंवा हे इकडं असेल हे इकडं असेल, उदाहरणाच्या उत्तरात काही बदल होणार नाही. मग आता आपल्याला माहित असलेल्या किमती या ठिकाणी भरूया. लसावी आपल्याला दिलेला आहे तो 144 आहे, मसावी आपल्याला दिलेला नाही म्हणून मसावीच्या ठिकाणी मसावी लिहू किंवा त्याला एक्स लिहू किंवा काही लिहू शकता. दोन संख्येचा गुणाकार दिला तोही लिहिला 3456. आणि मग आता आपल्याला मसावीची किंमत काढायची आहे. ह्या मसावीला एकटं पाडल्याशिवाय ह्याची किंमत आपल्याला कळणार नाही. ह्याला एकटं पाडायचं, ह्याला एकटं पाडायचं म्हणजे हे 144 तिकडे न्यावं लागणार. आणि मग हे इकडं नेत असताना या दोघांमध्ये जी क्रिया आहे त्याच्या उलट क्रिया इकडे करायची असते. म्हणून मसावी बरोबर 3456 भागिले 144. आता डायरेक्ट 144 न भाग जातोय का नाही आपल्याला माहित नाही, पण 144 ला 12 भाग जातोय, त्यामुळे ह्या 3456 ला आपण 12 भाग जाऊन बघूया. 12 दोन्ही 24, उरले 10, 10च्या पुढे 5, 12 8 96, 8चा भाग बसला, उरले 9, 96 झाले, 12 8 96. आता वर झालं 12 भाग घेतल्यानंतर 288 आणि ह्याला 12 भाग घातल्यानंतर 12 आलं, परत 12 12 1 12, 12 दोन्ही 24, उरले 4, 48, 12 चौक 48. अशा पद्धतीनं त्या दोन संख्यांचा मसावी आपण माहीत करून घेतलाय, तो आहे 24. आणि इथे दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्यायाचा क्रमांक आहे 24. अशा पद्धतीनं उदाहरण आपण सोडवू शकतो. परत एकदा समजून घ्या, मसावी आणि लसावी किंवा लसावी आणि मसावी यांचा गुणाकार हा दोन संख्यांच्या गुणाकारा एवढा असतो. इथं आपल्याला दोन संख्यांचा गुणाकार दिलाय, त्याची किंमत इथं ठेवली. लसावी आणि मसावी यापैकी इथं आपल्याला लसावीची किंमत दिली ती इथं ठेवली. विचारली होती मसावीची किंमत, त्याप्रमाणे हे समीकरण मांडलं आणि गुणाकार भागाकार ज्या क्रिया असतील त्या क्रिया केल्यानंतर आपलं उत्तर आलं 24. अशा पद्धतीनं गुणाकार भागाकार क्रिया मांडून आपण दुसऱ्या नमुन्याची सुद्धा उदाहरणं सोडवू शकतो. यानंतर आपण तिसरा नमुना पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्यासमोर तिसरा नमुना आहे. जर दोन संख्यांचा मसावी आणि लसावी दिला असेल किंवा लसावी आणि मसावी उलट्या क्रमाने असेल तर त्या दोन संख्यामधील आपल्याला सांगितल्याप्रमाणे कधी मोठी संख्या शोधायला सांगतील किंवा कधी लहान संख्या शोधायला सांगतील. तर ही उदाहरणं कशी सोडवायची यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टी माहीत असायला पाहिजे, कुठले गुणधर्म माहीत असायला पाहिजे, हे या उदाहरणाच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर पहिलं उदाहरण आपल्या समोर आहे. जर दोन संख्यांचा मसावी 25 व लसावी 350 तर त्या दोन संख्यापैकी लहान संख्या शोधा. आता आपण जे शिकलो त्याच्यामध्ये आपल्याला माहित होतं दोन संख्यांचा गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी. आता या दोन संख्यांचा गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी, हा मसावीचा आणि लसावीचा गुणाकार आहे. पण आपल्याला ज्यावेळेस मोठी संख्या आणि छोटी संख्या शोधायची असते त्यावेळेस आपल्याला गरजेचं माहित असणं काय असतं, मसावी माहित असणं गरजेचं असतो. मसावी ला जर असामायिक अवयवातला मोठा असामायिक अवयवानं गुणलं, मसावीला असामायिक मोठा अवयवानं गुणलं तर आपल्या त्या दोन संख्येतली मोठी संख्या मिळते. आणि असामायिक अवयवातल्या छोट्या संख्येनं मसावीला गुणलं, मसावीलाच गुणायचं आहे, कारण ज्यावेळेस आपल्याला दोन संख्येतली छोटी आणि मोठी संख्या काढायची असते त्यावेळेस आपल्याला निश्चितपणे कसल्याही परिस्थितीत सुरुवातीला मसावी माहीतच असला पाहिजे आणि मसावीला जोडीला परत त्या असामायिक अवयवाच्या संख्येतले दोन विभाजक आपल्याला शोधावे लागणार आहेत, जवळचे कमी अंतर असणारे, आणि त्यातला मोठ्या विभाजकानं मसावीला गुणलं तर मोठी संख्या मिळते आणि छोटी संख्या मिळवण्यासाठी छोट्या विभाजकानं गुणावं लागेल. तर मसावी गुणिले असामायिक अवयवातील असामायिक मधील छोटा अवयव. आणि मग यांच्या गुणाकाराने काय मिळणार आहे? आपल्याला छोटी संख्या मिळणार आहे. आता दिलेल्या उदाहरणात आपल्याला मसावी दिलाय, लसावी दिलाय. मग आपण असामायिक अवयवांचा गुणाकार काढू शकतो. मसावीची व्याख्या किंवा लसावीची व्याख्या आपण काय शिकलो होतो? लसावी बरोबर मसावी आणि गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार. जर आपण या लसावीला मसावीनं भागलं तर आपल्याला किंमत कशाची मिळणार आहे? असामायिक अवयवाच्या गुणाकाराची किंमत माहिती. आणि मग असामायिक अवयव कशाला माहित असायला पाहिजे किंवा असामायिक अवयवांचा गुणाकार आपल्याला का माहित पाहिजे? तर त्यातल्या मोठ्या विभाजकाला आपण मसावीला गुणलं तर आपल्याला पाहिजे ती मोठी संख्या मिळते आणि असामायिक अवयवातल्या छोट्या विभाजकाने आपण मसावीला गुणलं तर आपल्याला छोटी संख्या मिळते. मग आपण पहिल्यांदा असामायिक अवयवांचा गुणाकार या ठिकाणी काढावा लागणार आहे. आणि असामायिक अवयवांचा गुणाकार काढायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल? पहिल्यांदा लसावीला मसावीनं भागावं लागेल. मग इथं लसावी आपल्याला दिला आहे 350 आणि मसावी दिला आहे 25. यांच्या भागाकडून आपल्याला काय मिळतो? असामायिक अवयवांचा गुणाकार मिळतो. आणि मग 25 1 25, 25 1 25, 10 उरलं, 10च्या पुढे शून्याला 25 चौक 100. हा 14 असामायिक अवयवांचा गुणाकार आला. आणि या 14ची आपल्याला त्याच्या विभाजकामध्ये फोड करायची आहे. 1 गुणिले 14, 2 गुणिले 7 एवढेच विभाजक होतात. मग कमी अंतर असलेली विभाजकाची जोडी जी आहे ती आहे 2 गुणिले 7. यातल्या मोठ्या संख्येनं जर मसावीला गुणलं तर आपल्याला पाहिजे त्या दोन संख्यातली मोठी संख्या मिळते. यातल्या छोट्या संख्येनं जर मसावीला गुणलं तर आपल्याला सांगितलेल्या संख्येतली लहान संख्या मिळते. आपल्याला इथं लहान संख्या विचारलेली आहे आणि लहान संख्या काढायची असेल तर मसावीला ह्या लहान विभाजकानं गुणावं लागेल. म्हणजेच 25 गुणिले 2 बरोबर 50 ही त्या दोन संख्यातली छोटी संख्या असणार आहे. आणि आपल्याला 50 हा पर्याय पर्याय क्रमांक 4 नंबरला दिलेला आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हा योग्य उत्तराचा पर्याय आहे. यानंतर आपण दुसरं उदाहरण पाहणार आहोत. अशाच प्रकारचं दुसरं एक उदाहरण आहे आपल्यासमोर मित्रांनो. जर दोन संख्यांचा मसावी किंवा लसावी दिला असेल तर त्या दोन संख्येच्या मसावी लसावीच्या आधारे त्या दोन संख्यांमधील मोठी किंवा लहान संख्या शोधण्यासंदर्भातलं उदाहरण आहे. आणि त्यासाठी आपल्याला महत्वाचं काय माहीत असणं गरजेचं आहे? असामायिक अवयवांचा गुणाकार माहीत असणं आवश्यक आहे. ज्यावेळेस मोठी संख्या किंवा छोटी संख्या आपल्याला विचारलेली असते त्यावेळेस असामायिक अवयवांचा गुणाकार आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणि मग तो माहीत करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? लसावीला मसावीनं भागावं लागेल आणि मग आपल्याला मिळेल काय, तर असामायिक अवयवांचा गुणाकार. आणि मग असामायिक अवयवांचा गुणाकाराचे जर विभाजक केले आणि त्या विभाजकामधून कमीत कमी अंतर असणारे जे दोन विभाजक आपण निवडणार आहोत त्याच्या आधारे आपल्याला त्या दोन संख्यापैकी छोटी किंवा मोठी संख्या काढता येते. तर आपण या पद्धतीने क्रिया करूया. पहिल्यांदा असामायिक अवयवांचा गुणाकार आपल्याला माहित करून घ्यायचा आहे. असामायिक अवयवांचा गुणाकार माहित करून घेण्यासाठी आपल्याला लसावीला मसावीनं भागावं लागेल. 825 इथं लसावी दिलेला आहे, भागिले मसावी करावं लागेल 15, 15 साती 75, 7चा भाग बसला, उरले 7, 7च्या पुढे 5 पुन्हा, 15 साती 15 पाचशे 75, 77चा भाग गेला. आता आपल्याला 77चे विभाजक काढावे. हा भागाकार आला 77, हा काय आहे? असामायिक अवयवांचा गुणाकार आहे. म्हणजे त्या दोन संख्यामध्ये जे असामायिक अवयव होते त्यांचा गुणाकार काय होता? 77 होता. मग 77चे आपल्याला अवयव पाडावे लागतील. 1 गुणिले 77, 2 न भाग जात नाही, 3 न जात नाही, 4 न जात नाही, 5 न जात नाही, 6 न जात नाही, 7 न जातो, 7 गुणिले 11. आणि पुन्हा 8 न जात नाही, 9 न जात नाही, 10 न जात नाही, 11 ने जातो. म्हणजे शेवटची विभाजकाची जोडी ही काय आहे? 7 आणि 11 आहे. आणि कमी अंतराची पण जोडी हीच आहे. त्यामुळं आपल्याला आता या विभाजकाच्या जोडीतील छोटी संख्या मसावीला गुणली तर आपल्याला त्या दोन संख्येतली छोटी संख्या मिळते आणि मोठी संख्या जर या मसावीला गुणली तर आपल्याला मोठी संख्या मिळते. आपल्या या ठिकाणी कुठली संख्या विचारलेली आहे? मोठी. त्यामुळे मोठा विभाजक आपण निवडायचा आणि मसावीला त्यानं गुणायचं. 15 गुणुले 11, 11 5 55, हातचे गेले 5, 11 1 11 आणि हातचे गेले 5, 165. पर्याय क्रमांक 4. समजा हेच उदाहरण तुम्हाला छोटी संख्या विचारली असती किंवा लहान संख्या विचारली असती तर या विभाजकाच्या जोडीतील जी छोटी संख्या आहे ती मसावीला गुणली असती. 15 गुणिले 7 गुणाकार आला असता 105. म्हणजे त्या जोडीतील छोटी संख्या ही 105 असणार आहे आणि मोठी संख्या ही 165 असणार आहे. अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपल्याला दोन संख्यांचा लसावी आणि मसावी दिला असेल त्यावेळेस आपण छोटी संख्या शोधू शकतो. त्यासाठी आपल्याला काय माहित असणं गरजेचं आहे किंवा काय काढता येणं गरजेचं आहे? पहिल्यांदा असामायिक अवयवांचा गुणाकार आणि असामायिक अवयवांचे परत विभाजक काढता आले पाहिजे. विभाजक अशा पद्धतीने काढायचे. विभाजक काढल्यानंतर त्यातली जोडी अशी निवडायची, कमीत कमी अंतर असणारी जोडी निवडायची आणि मग <coughs> त्या विभाजकातल्या छोट्या संख्येनं मसावीला गुणलं तर त्या संख्येतली छोटी संख्या मिळते आणि मोठ्या संख्येनं मसावीला गुणलं तर मोठी संख्या मिळते. अशा पद्धतीने या प्रकारची उदाहरणं सोडू शकतो. आता आपण एक वेगळा आणखीन एक नमुना पाहणार, नमुना क्रमांक 4.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढचा नमुना असा पाहतोय, आपल्याला दोन संख्यांचा गुणाकार दिलाय आणि मसावी किंवा लसावी ह्यापैकी एक दिले आणि विचारताना पुन्हा त्या दोन संख्येतली छोटी किंवा मोठी संख्या विचारलेली आहे. मग कधी तुम्हाला मसावी दिला असेल किंवा कधी लसावी दिला असेल, कधी छोटी संख्या विचारली असेल, कधी मोठी संख्या विचारली असेल. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी माहित असणं काय गरजेचं असतं? असामायिक अवयवांचा गुणाकार. ज्यावेळेस छोटी आणि मोठी संख्या असं विचारलं त्यावेळेस आपल्याला काय माहित असणं गरजेचं असतं? असामायिक अवयवांचा गुणाकार माहित असणं गरजेचं आहे. त्यानंतर या असामायिक अवयवांचे विभाजक आपल्याला का पाडता आले पाहिजे. विभाजकाची अशी जोडी निवडायची की त्याच्यामध्ये कमीत कमी अंतर असेल, फरक कमी असेल आणि त्याच्यानंतर या फरकाने त्या विभाजकात कमी फरक असलेली जोडी निवडली, त्या जोडीतील छोटी संख्या मसावीला गुणायची आहे. त्यामुळे आपल्याला मसावी सुद्धा माहित असायला पाहिजे. छोट्या संख्येने मसावीला गुणले तर त्या संख्येतली छोटी संख्या मिळणार आहे, पण या विभाजकाच्या जोडीतल्या मोठ्या संख्येने जोडलं तर आपल्याला मोठी संख्या मिळणार आहे. आता उदाहरणार्थ आपल्याला गुणाकार दिलेला आहे, मसावी दिलेला आहे आणि छोटी संख्या विचारली आहे. मग असामायिक अवयवांचा गुणाकार आपल्याला माहित पाहिजे आणि असामायिक अवयवांचा गुणाकार जर आपल्याला माहित असायला पाहिजे तर त्यासाठी आधी लसावी सुद्धा माहित असायला पाहिजे. इथं लसावी दिलेलाच नाही, मग लसावी कसा काढून घ्यायचा? तर काय करायचं, पहिल्यांदा गुणाकार जो दिलाय त्या दोन संख्याचा त्याला आपण मसावीनं भागायचं. 3 1 3, 3 9 27. हा काय आला? लसावी आला. कुठल्या सूत्रानुसार आला? लसावी गुणुले मसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार. या समीकरणानुसार किंवा या गुणधर्मानुसार आपण काय केलं, दिलेल्या दोन संख्येच्या गुणाकाराला दिलेल्या मसावीनं भागलं, आपल्याला मिळाला लसावी. आणि मग आता लसावीच्या माध्यमातून आपण काय मिळवणार आहोत? असामायिक अवयवांचा गुणाकार मिळवणार आहोत. आणि लसावीला जर मसावीनं भागलं, लसावी भागिले मसावी केलं, लसावीला पुन्हा मसावीनं भागलं, लसावी भागिले मसावी केलं, तर लसावी भागिले मसावी केल्यानंतर इथं 90 हा आपला लसावी आहे आणि मसावी आपला 3 आहे. 3 1 3, 3 त्रिक 90. हा 30 काय आला? तर हा 30 लसावीला आणि मसावीला नंतर भागाकार केल्यानंतर असामायिक अवयवांचा गुणाकार आला. आणि मग आपल्याला इथं 30 चे विभाजक माहित करून घ्यायचे. 30 चे विभाजक बघूया. 1 गुणिले 30, 2 गुणिले 15, 3 गुणिले 10, 4 न भाग जात नाही, 5 गुणिले 6 आणि 6 गुणिले 5. आता इथनं रिपीट व्हायला लागलंय, इथं थांबायचं आणि कमी अंतर असणारी विभाजकाची जोडी म्हणजेच 5 गुणिले 6 आहे.
आता कमी अंतर असणारी जोडी ज्यावेळेस छोटी किंवा मोठी संख्या काढायला सांगितली त्यावेळेस इथलं कौशल्य तुमचं खूप महत्वाचं आहे. विभाजकाची अशी जोडी निवडायची आहे की ज्यांच्यामध्ये कमीत कमी अंतर असेल, त्यामुळे या पद्धतीने गेल्यानंतर तुम्हाला कमीत कमी अंतराची जोडी मिळेल. आणि मग जर लहान संख्या विचारली असेल तर या जोडीतल्या लहान संख्येनं मसावीला गुणायचं. मग मसावी आपला 3 होता आणि या जोडीतली लहान संख्या आहे 5, म्हणजे त्या दोन संख्यांच्या जोडीतली जी लहान संख्या होती ती 15 असणार आहे. आणि त्या दोन संख्या ज्या मूळच्या दोन संख्या आहेत त्यांच्यातली मोठी जोडी म्हणजे मसावीला जर या मोठ्या विभाजकानं गुणलं तर त्या जोडीतली मोठी संख्या आपल्याला मिळणार आहे. यानंतर आपण थोडंसं वेगळ्या नमुन्याचं उदाहरण पाहतोय. मित्रांनो बघा, थोडंसं वेगळ्या स्वरूपाचं गणित आहे. दोन संख्यांचा गुणाकार 486 व त्या दोन संख्यांचा लसावी 54 आहे. तर लहान संख्या सॉरी मोठी संख्या विचारली आपल्याला, मोठी संख्या कोणती असा प्रश्न आहे. आता हे उदाहरण सोडवायचं म्हटल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला लसावी मसावीच्या वर आधारित गणित दिले असते आणि छोटी किंवा मोठी संख्या सांगितली असते त्यावेळेस पहिल्यांदा माहीत असायला पाहिजे आपल्याला मसावी, आणि त्याचबरोबर माहीत असायला पाहिजे असामायिक अवयवांचा गुणाकार. आणि असामायिक अवयवांचा गुणाकार माहीत झाल्यानंतर त्या असामायिक अवयवांच्या गुणाकाराचे विभाजकाची जोडी आपल्याला पाडता आली पाहिजे. आणि ती विभाजकाची जोडी आपल्याला अशी पाडायची की त्या दोन्हीमध्ये कमीत कमी फरक असेल. आता इथं आपल्याला गणित वाचल्यानंतर मसावी दिसत नाही, असामायिक अवयवांचा गुणाकार दिसत नाही. मग आपण जे माहित आहे त्याच्या आधारे ह्या किमती काढायचा प्रयत्न करू. दोन संख्यांचा गुणाकार हा कशाबरोबर असतो तर लसावी आणि मसावी यांच्या गुणाकाराबरोबर असतो. आपल्या दोन संख्यांचा गुणाकार दिला आणि लसावी दिला, याच्या आधारे आपण मसावी काढू शकतो. पहिल्यांदा मसावी काढून घेऊया. दोन संख्यांचा गुणाकार किती आहे? 486 आहे. आणि लसावी किती आहे आपला? 54 आहे. आणि मसावी विचारला, गुणिले मसावी, ह्या मसावीची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हे 54 इकडे आणावं लागेल, 486 भागिले 54. आता 54 आणि 486 मला नक्की लक्षात येतं निरीक्षण केलं तर ह्याला 9 ने भाग जातोय, याला 9 ने भागातला 9 सके 54, याला 9 ने भागातला 9 5 45, उरले 3, 3च्या पुढे 6 घेतले 36 झाले, 9 चौक 36. आता 6 आणि 54, 6 1 6, 6 9 54. म्हणजे आता आपल्याला मसावीची किंमत माहित झाली. मसावीची किंमत किती आली?
9 आली. मसावीची किंमत आपल्या किती आली? 9 आली. आता आपल्याला ह्यात माहित काय करून घ्यायचं आहे? असामायिक अवयवांचा गुणाकार. आणि असामायिक अवयवांचा गुणाकार जर माहित करून घ्यायचा असेल तर त्याला काय करावं लागतं आपल्याला? लसावीला मसावीने भागावं लागते. असामायिक अवयवांचा गुणाकार बरोबर लसावी भागिले मसावी. आता लसावी किती आहे आपला इथं? 486 आणि मसावी किती आहे? 9 आहे. 9 1 9, 9 5 45, उरले 3, उरले 3. सॉरी, लसावी आपला इथं गपलत व्हायली. लसावी आपला इथं 54 आहे आणि मसावी आपला इथं 9 आहे. किमती घालताना थोडंसं जमली व्हायली. 9 1 9, 9 6 54. हा 6 जो आला तो आला असामायिक अवयवांचा गुणाकार. आता या 6चे आपल्याला विभाजक असे पाडायचे की ते कमीत कमी अंतराचे. मग 6चे विभाजक 1 गुणिले 6, 2 गुणिले 3 आणि परत 3 गुणिले 2. ही तर रिपीट व्हायला लागलं, त्यामुळे ही बाजू जोडून द्यायची. ही सगळ्यात मोठी जोडी आहे, कमी अंतराची जोडी आहे. आणि मग कमी अंतराच्या जोडीतल्या छोट्या विभाजकानं मसावीला गुणलं, छोट्या विभाजकानं मसावीला गुणलं तर लहान संख्या मिळते. आणि मग मसावी आपला 9 आहे आणि इथला छोटा विभाजक 2 आहे. ही लहान संख्या झाली, पण आपल्याला विचारलेली आहे मोठी संख्या, म्हणून यातला मोठा विभाजक निवडला आणि मसावीचा गुणाकार केला. मोठी संख्या बरोबर मसावी गुणिले लसावी, 9 त्रिक 27, म्हणजे दुसरी मोठी संख्या असणार आहे 27. पर्यायाचा क्रमांक 4 हा योग्य पर्यायाचा क्रमांक आहे. अशा पद्धतीने आपण मित्रांनो लसावी मसावीवर आधारित काही उदाहरणं पाहिले. व्हिडिओ खूप लांब होत असल्यामुळं आपण हा व्हिडिओ आता थांबवतोय, परंतु याच्यावर आधारित आणखीन काही नमुन्याची उदाहरणं आपण निश्चितपणे उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नक्की भेट द्या, आपल्या गरजू मित्रांना चॅनलविषयी माहिती सांगा. आपल्याला नवनवीन संकल्पना, नवनवीन कन्सेप्ट या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील याची मी खात्री देतो. आपण दिलेल्या प्रेमाबद्दल, सहकार्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.